आणि आता एक महत्त्वाची बातमी, भाजप मुंबई अध्यक्ष Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर Congressनं आंदोलन केलंय. Congress कार्यकर्ते साटम यांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. भाजप मुंबई अध्यक्ष Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर Congressकडून आंदोलन केलं जात आहे. अमित साटमांविरोधात युवक Congress आक्रमक झालेले आहेत. Ameet Satam यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते आहे. पोलिसांकडून या आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. Ameet Satam यांच्या विरोधात Congressनं हे आक्रमक आंदोलन केलेलं आहे. युवक Congress कार्यकर्ते Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर जमले. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय अधिक माहिती या आंदोलनाबद्दल?
हेमाली, मुंबईचे भाजप अध्यक्ष Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर Congress कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. मुद्दा आहे की Ameet Satam यांनी Congressचे आमदार Aslam Shaikh यांच्यावरती एक टिप्पणी केली होती आणि याच मुद्द्यावरून Congressचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात आहे. अंधेरी इथलं जे Ameet Satam यांचं कार्यालय आहे या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने जे आहेत ते Congressचे कार्यकर्ते जमा झालेले आहेत आणि Ameet Satam यांच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करावा या मागणीला घेऊन हे सगळे Congressचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी आहे जी या सगळ्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे आणि तणावपूर्ण परिस्थिती असल्यामुळे पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्की या युवक Congress कार्यकर्त्यांना अडवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. मात्र Ameet Satam आत्ता कार्यालयात आहेत का?
अद्याप याबाबतची माहिती नाहीये, मात्र मोठ्या संख्येने Congressचे कार्यकर्ते जे आहेत ते साटम यांच्या कार्यालयाला बाहेर आहेत आणि मोठ्या संख्येने आलेले Congressचे कार्यकर्ते पाहता पोलिसांनी देखील चोख असा बंदोबस्त लावलेला आहे. आक्रमक अशी घोषणाबाजी जी आहे ती Congressच्या कार्यकर्त्यांकडून सुरू असलेली पाहायला मिळते. Aslam Shaikh यांच्या संदर्भात जी टिप्पणी Ameet Satam यांच्याकडून करण्यात आली होती त्याच मुद्द्यावरून Congressचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि अंधेरीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
यावेळी Congressचा कोणी नेता आणखीन उपस्थित आहे?
यावेळी Congressचे तरुण कार्यकर्ते जे आहेत ते प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. Congressची मोठी नेते मंडळी कुणी या ठिकाणी पाहायला मिळत नसली तरी Congressचे कार्यकर्ते जे आहेत ते खास करून युवक Congressचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सगळ्या परिसरात जमा झालेले आहेत आणि घोषणाबाजी करताना हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आहे.
देवेंद्र, पुन्हा एकदा सांगाल नेमका कोणतं कारण आहे या आंदोलनामागचं?
Ameet Satam जे भाजपचे मुंबई अध्यक्ष आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी जे Congressचे आमदार आहेत Aslam Shaikh यांच्या बद्दल एक टिप्पणी केली होती आणि ही टिप्पणी अभद्र आहे असं Congressच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि याचाच राग कुठे ना कुठेतरी Congressच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळेच त्यांनी आज Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करणार अशा पद्धतीची हाक दिली होती आणि त्यानंतर आपण बघतोय की काँग्रेसचे कार्यकर्ते या सगळ्या Ameet Satam यांच्या कार्यालयाच्या बाहेर जमा झालेले आहेत आणि जोरदार आक्रमक पद्धतीने घोषणाबाजी करतात. ज्या पद्धतीची टिप्पणी किंवा टीका Aslam Shaikh यांच्यावरती Ameet Satam यांनी केलेली आहे त्यावरून पोलिसांनी गुन्हा देखील दाखल करावा Ameet Satam यांच्यावरती अशा पद्धतीची मागणी जी आहे ती हे आक्रमक झालेले कार्यकर्ते करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नक्की सध्या किती पोलीस तिथे उपस्थित आहेत?
मोठ्या संख्येने आपण बघतो की पोलिसांचा जमाव जो आहे तो जो जमाव या ठिकाणी आलेला आहे त्यांना पांगवण्यासाठी किंवा परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी जे भाजपचं कार्यालय आहे Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त जो आहे तो दुपारपासूनच तैनात करण्यात आला होता. साधारण 5-5:30च्या आसपास मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते या कार्यालयाबाहेर जमा झाले आणि एकच घोषणाबाजी जी आहे ती काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळाली. त्यासोबत भाजपचे कार्यकर्ते देखील या परिसरामध्ये जमा झाले. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या परिसरामध्ये आहे.
मात्र Ameet Satam यांनी नेमकी काय टिप्पणी केली होती काँग्रेसबद्दल की काँग्रेस युवक इतके आक्रमक झालेत?
हेमाली, ज्या पद्धतीचा आरोप जो आहे तो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येतोय त्यानुसार अभद्र अशा पद्धतीची टिप्पणी जी आहे ती किंवा टीका जी आहे ती Aslam Shaikh यांच्याबद्दल जे आमदार आहेत काँग्रेसचे त्यांच्याबाबत करण्यात आली होती आणि यावरून हा सगळा गदारोळ जो तो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक आहेत, कुठल्याही पद्धतीने Ameet Satam यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची मागणी आहे. त्यामुळे हा सगळा वाद तो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काँग्रेसचे कार्यकर्ते एकीकडे जमा झाले तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते देखील आहेत. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने पोलीस देखील मोठ्या संख्येने या सगळ्या परिसरामध्ये तैनात असलेले पाहायला मिळतात आहे.
नक्की मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते जमलेले आहेत आणि त्यांच्या Ameet Satam यांच्या विरोधात काँग्रेसनं जोरदार आंदोलन केलेलं आहे. Ameet Satam यांनी Aslam Shaikh यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर, त्यांना धमकी दिल्यानंतर Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर काँग्रेसकडून हे आंदोलन केलं जात आहे. मालाड मालवणीचे आमदार सातत्यानं रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या घुसखोरीला प्राधान्य देऊन मालवणी पॅटर्न राबवत आहेत असा आरोप Ameet Satam यांनी केला होता. दरम्यान Aslam Shaikh काय म्हणतायत पाहूया.
मंत्री इस तरीके से अगर झूठी बात करते हैं तो ये आप लोग का फर्ज बनता है कि आप उनसे पूछे कि आप किस तरीके से आप आरोप लगा रहे हैं. कहीं पे भी इस तरीके के मेरे शब्द निकले हो या कहीं इस तरीके से मेरे भाषण में प्रयोग किया होगा जहां पे जो है धमकी की बात आती हो. तो बेसिकली मुंबई महानगर पालिका का चुनाव इनको सिर्फ जो है वो धर्म के नाम पे लड़ना है, काम के नाम पे नहीं लड़ना है, इसीलिए ये सारी चीजें जो है की जा रही है.
Ameet Satam इस तरह के सवाल उठाते हैं, उनकी जो भाषा है वो आपके खिलाफ.
Ameet Satam एक बदतमीज आदमी है, उसकी परवरिश में कहीं कमी रह गई है. एक प्रतिनिधि ने किस तरीके से बात करना चाहिए और भारतीय जनता पार्टी ने अब जिसको अध्यक्ष बनाया उनको थोड़ा सा बात करने की तमीज भी सिखाना चाहिए. आप खाली गूगल करोगे तो किस तरीके से वो हॉकर से मारामारी करते हैं, किस तरीके से अधिकारियों को गंदी गंदी गालियां देते हैं, किस तरीके से लोगों को गालियां देते हैं. तो ऐसे आदमी को अध्यक्ष बना के भारतीय जनता पार्टी इस मुंबई शहर को क्या देना चाहती है, ये दिखाई देता है.
जिस तरह से झोपड़े तोड़े गए उसमें सिर्फ आपके जो मालवनी है उसमें हर प्रकार के लोग रहते हैं, हिंदू मुस्लिम सभी रहते हैं, तो क्या हिंदुओं के भी झोपड़े तोड़े गए क्या?
नहीं, इस संदर्भ में जो है मैं मंडे को जो है Congress पक्ष की तरफ से सारा खुलासा होने वाला है, तब उनसे जो है पूछा जाएगा.
अमित साटमांविरोधात युवक Congress आक्रमक झालेले आहेत. Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात येत आहे. मालवणीमध्ये जे झोपड्यांवर कारवाई झाली त्यामध्ये बांगलादेशी घुसखोरींच्या झोपड्या तोडण्यात आला असा दावा करण्यात आला. मात्र त्याच कारवाईला विरोध Aslam Shaikh यांनी केला आणि त्यानंतर त्यावरून Ameet Satam यांनी त्यांचा राग व्यक्त केला आणि मालाड मालवणीचा पॅटर्न आपण मुळापासून उखडून टाकणार आहोत. ज्या चौक सभा Aslam Shaikh यांनी घेतल्या त्यांनी दिलेल्या धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही असंही Ameet Satam यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता Congress कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. Congress कार्यकर्त्यांकडून, युवक Congressकडून Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं जात आहे आणि पोलिसांकडून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. आंदोलकांना बाजूला करण्याचाही प्रयत्न केला जातोय, उचलून बाजूला करण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान Congress कार्यकर्ते प्रचंड रागात असून आणि आक्रमक असून त्यांनी Ameet Satam यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. दरम्यान भाजपकडून सुद्धा Aslam Shaikh यांच्या बाबत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांना Aslam Shaikh यांनी धमकी दिली असा आरोप भाजपकडून करण्यात आलेला आहे. तर त्यांच्या धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, त्यांच्या चौकसभा आम्ही ना घाबरत नाही, तसंच त्यांचा मालवणी पॅटर्न आम्ही उखडून टाकू, ते रोहिंगे आणि बांगलादेशींच्या घुसखोरीला प्राधान्य देतात असा आरोप Ameet Satam यांनी केला. त्यानंतर आता Congress कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी Ameet Satam यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलेलं आहे. त्यांना अडवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. पोलिसांचा बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला होता मग दुपारपासून आणि आता जेव्हा आंदोलक जमलेले आहेत तेव्हा आंदोलकांना तिथून बाजूला करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातो आहे.